बालकांवर संस्कार करून देशाचं भविष्य घडवण्याचं काम शाळांमधून होत असतं. स्पर्धात्मक युगात विद्यार्थी मागे राहणार नाहीत याची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शिक्षण क्षेत्राच्या उन्नतीसाठी स्वतः लक्ष देत असून 2047 पर्यंत भारत महासत्ता होण्याच्या प्रधानमंत्री यांच्या स्वप्नपूर्तीच्या दिशेनं महाराष्ट्र अग्रेसर राहावा यासाठी राज्य शासनामार्फत सातत्यानं प्रयत्न करण्यात येत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान नुकतंच राज्यात राबवण्यात आलं. या अभियानादरम्यान 3 उपक्रमांचं रेकॉर्ड झालं असून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्स च्या वतीनं प्रमाणपत्र देण्यात आल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी शालेय शिक्षण मंत्री दिपक केसरकर यांच्यासह संपूर्ण यंत्रणेचं अभिनंदन केलं. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राज्यात 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये राबवण्यात आले. या दरम्यान घेण्यात आलेल्या स्पर्धेतील विजेत्यांना शाळांचा पारितोषिक देऊन मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, आई जशी बाळाला लळा लावते त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना देखील शाळेचा लळा लागत असतो. या शाळेतील वातावरण आनंददायी असावं, तसंच शिक्षक, पालक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी यांच्यामध्ये शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी व त्यायोगे स्पर्धात्मक वातावरणातून विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रेरणादायी वातावरण मिळावं यासाठी हे अभियान राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. याद्वारे ठरवलेलं उद्दिष्ट साध्य झालं असून यात 1 लाखांहून अधिक शाळांमधून सुमारे 2 कोटी विद्यार्थी सहभागी झाल्यात. त्याचप्रमाणे अभियान कालावधीत राबवण्यात आलेल्या वाचन सवय प्रतिज्ञा, एका दिवसात शिक्षण विषयक हस्तलिखित अभिप्राय अपलोड करणं तसंच वाचनाचं महत्त्व सांगणारा यूट्यूबवरील व्हिडिओ विद्यार्थी आणि पालकांनी बघणं या तीनही उपक्रमांची दखल घेऊन गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद घेतली गेली. ही राज्याच्या दृष्टीनं अतिशय गौरवास्पद बाब असल्याचं ते म्हणाले. शिक्षण मंत्री केसरकर यांनी घेतलेल्या पुढाकाराबद्दल मुख्यमंत्र्यांनी त्यांचं कौतुक केलं. उद्योग, परकीय थेट गुंतवणुकीसह सर्वच क्षेत्रात महाराष्ट्र अग्रेसर आहे. आजची पिढी ही उद्याचं भविष्य असल्यानं शाळांच्या विकासासाठी विविध निर्णय घेण्यात येत असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. शाळांना नवीन मान्यता देण्याची प्रक्रिया ऑनलाईन करण्यात आली. शाळांमधील पायाभूत सुविधा उत्तम असाव्यात यासाठी शाळा दत्तक देण्याचा निर्णय घेण्यात आला. यास अनेक उद्योजकांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी सांगितलं.